तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाचे पन्नास प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला जर असे व्हिडिओ दररोज हवे असतील तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही जर पी डी एफ हवी असेल तर ह्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तुम्हाला दररोज त्या ग्रुपमध्ये पी डी एफ टाकलेला जाईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अहिल्यानगर. दुसरा प्रश्न बघू मित्रांनो, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो सर्वात लहान जिल्हा? तर मुंबई शहर हे तुमचं क्षेत्रफळाने काय सर्वात लहान जिल्हा आहे मित्रांनो. बघा तिसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते? तर कोणते मित्रांनो? मुंबई. चला समोरचा प्रश्न बघू चार नंबरचा, महाराष्ट्रातील महाराष्ट्र प्रशासनातील सर्वोच्च पद कोणते? तर कोणते मित्रांनो? मुख्य सचिव हे जे पद आहे ते पद प्रशासनातील सर्वोच्च पद आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? काय प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी की महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर कोण होते मित्रांनो ते? यशवंतराव चव्हाण हे काही महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. असाच आपल्याला कालचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर कोण होते मित्रांनो ते? सी प्रकाश, श्री प्रकाश हे तुमचे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील व भारतातील पहिली महिला डॉक्टर कोण होत्या? महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर कोण होत्या मित्रांनो त्या? आनंदीबेन जोशी या होत्या तुमच्या महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कोणते मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर? कळसुबाई. कळसुबाई जे शिखर आहे ते महाराष्ट्रातील काय सर्वोच्च शिखर आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक नऊ, अखिल भारतीय साहित्य संमेलनाची पहिली महिला अध्यक्षा कोण होत्या? अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? कोण होत्या मित्रांनो? तर उत्तर मित्रांनो कुसुमावती देशपांडे या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या मित्रांनो.
बघा प्रश्न क्रमांक दहा, पहिला साखर कारखाना कुठे होता? ही जी माहिती मित्रांनो ही महाराष्ट्रातील आहे. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता होता? तर कोणता होता? प्रवरानगर लोणी हा महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना होता. बघा प्रश्न क्रमांक अकरा, पहिला खाजगी साखर कारखाना कुठे होता? महाराष्ट्रातील पहिला साखर महाराष्ट्रातील पहिला खाजगी साखर कारखाना कुठे होता? कुठे होता? हरेगाव अहमदनगर. कुठे होता मित्रांनो? तर हरेगाव अहमदनगर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला खाजगी साखर कारखाना होता मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक बारा आहे तुमच्याकडे, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? कोण होते मित्रांनो? महर्षी धोंडो केशव कर्वे हे जे व्यक्ती होते हे भारतरत्न मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती होते मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक तेरा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पहिले महाराष्ट्रीय कोण होते? तर कोण होते मित्रांनो? ज्ञानपीठ पुरस्कार विजेते महाराष्ट्रातील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते महाराष्ट्रातील पहिले महाराष्ट्र कोण होते? तर कोण होते मित्रांनो? वि स खांडेकर यांनी ययाती कादंबरी लिहिली मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौदा, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले कोण महाराष्ट्रीयन व्यक्ती? ठीक आहे, तर कोण आहे मित्रांनो ते? विनोबा भावे. हे प्रश्न पूर्णच्या पूर्ण प्रश्न महाराष्ट्रावरील आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा बघा मित्रांनो, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तर श्यामची आई हा जो चित्रपट आहे हा चित्रपट राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक सोळा, पहिला पवन विद्युत प्रकल्प कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो तो? जमसंडे जमसांडे देवगड या ठिकाणी आहे तो प्रकल्प मित्रांनो. पहिली पंचतारांकित हॉटेल, प्रश्न क्रमांक सतरा, पहिली पंचतारांकित हॉटेल कोणती? पहिली पंचतारांकित हॉटेल कुठे आहे मित्रांनो? तर त्याचं उत्तर आहे ताजमहल मुंबई या ठिकाणी आहे मित्रांनो. बघा समोरचा प्रश्न अठरा नंबरचा, संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? वर्धा. बघा मित्रांनो समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कुठे आहे? पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? आर्वी पुणे या ठिकाणी तुमचं पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आहे मित्रांनो.
प्रश्न क्रमांक वीस, पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? कोणते आहे मित्रांनो पहिले अणुविद्युत केंद्र? तर तारापूर पालघर हे जे तुमचं पहिलं अणुविद्युत केंद्र आहे मित्रांनो महाराष्ट्रातील. एकवीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? खोपोली रायगड हे जे ठिकाणी तुमचं पहिलं जलविद्युत केंद्र आहे महाराष्ट्रातील. बघा मित्रांनो तुमच्याकडे समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर कोणते मित्रांनो? कर्नाळा रायगड हे जे तुमचं महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कुठे होती? महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कुठे होती? कुठे होती मित्रांनो? पुणेमध्ये. आणि त्याची स्थापना कधी झाली मित्रांनो? तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक चोवीस, पहिली सैनिकी शाळा कुठे आहे? महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कुठे आहे किंवा कुठे स्थापना झाली त्याची? तर कुठे झाली मित्रांनो? सातारा या ठिकाणी. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस, पहिले कृषी विद्यापीठ कोठे आहे किंवा कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो? राहुरी या ठिकाणी आहे महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ. कोणते आहे मित्रांनो? त्याचं उत्तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या कोणत्या महाराष्ट्रात पाच कृषी विद्यापीठ आहेत, चार का पाच, ते कोणते आहेत आणि त्याचं वर्ष किती, याचं उत्तर तुम्ही मला मित्रांनो कॉमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे हे तुम्ही उत्तर मला कॉमेंटमध्ये सांगा. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस, परदेशातून डॉक्टर पदवी मिळवणारी पहिली महिला कोण होत्या? तर कोण आहे मित्रांनो? त्याच होत्या तर आनंदीबेन जोशी, की ज्या भारतातील आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक समोरचा सत्तावीस, एव्हरेस्ट सर करणारे पहिले महाराष्ट्रीय कोण होते? तर कोण होते? सुरेंद्र चव्हाण हे जे व्यक्ती होते, हे व्यक्ती एव्हरेस्ट सर करणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती होते मित्रांनो. समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एव्हरेस्ट सर करणारा सॉरी एव्हरेस्ट सर करणारी सर्वात तरुण महिला कोण? तर कोण मित्रांनो? कृष्णा पाटील. या ज्या महिला आहेत या सर्वात तरुण आहेत, ते त्यांनी एव्हरेस्ट सर केलेला आहे.
समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण होत्या? तर कोण होत्या मित्रांनो? इंदिरा संत या साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला होत्या मित्रांनो. समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? तर कोण होते मित्रांनो? दुर्गा खोटे. आणि कधी मिळाला त्यांना? तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण? तर कोण होते मित्रांनो? लता मंगेशकर यांना भारतरत्न मिळवणाऱ्या पहिली महिला व्यक्ती त्या. बघा प्रश्न क्रमांक बत्तीस, लता मंगेशकर हा जो पुरस्कार आहे मित्रांनो मिळवणारी पहिली महिला कोण होत्या? लता मंगेशकर हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण होत्या? तर कोण होत्या मित्रांनो? माणिक वर्मा यांना भेटलेला आहे मित्रांनो तो. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे मित्रांनो तुमच्याकडं, उत्तर ध्रुवावर उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप करणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? तर कोण आहे मित्रांनो त्याचं उत्तर शीतल महाजन ही व्यक्ती आहे. यांनी उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप करणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती होण्याचा मान मिळवलेला आहे मित्रांनो यांनी. बघा प्रश्न क्रमांक चौतीस, पहिले ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? महाराष्ट्रातील पहिले ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो? मांजरी. कोणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यात. ठीक आहे, मांजरी पुणे. प्रश्न क्रमांक पस्तीस, पहिली कापड गिरणी कुठे होती? तर कुठे मित्रांनो? पहिली कापड गिरणी कुठे होती? तर मुंबईमध्ये होती. ठीक आहे, त्याची स्थापना मित्रांनो तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा कोणत्या वर्षी स्थापन झालेली पहिली का कापड गिरणी. तर प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रातील पहिले मराठी दैनिक कोणते? तर कोणते मित्रांनो? दैनिक एका दिवसाला पाचशे हे प्रकाशित होणार. ठीक आहे, तर कोणते मित्रांनो? ज्ञानप्रकाश. दैनिक म्हणजे दिवसांदिवसाला, प्रत्येक दिवसाला हे होणार आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते? तर कोणते मित्रांनो? दर्पण. साप्ताहिक म्हणजे असे मित्रांनो की जे दर सात दिवसाला काय होतात? प्रकाशित होतात. आणि हे काल आणि हा कालचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक अडोतीस, पहिले मासिक कोणते? पहिले मासिक, मासिक म्हणजे जे असतात मित्रांनो की जे दर तीस दिवसातून प्रकाशित होत असतात मित्रांनो. तर महाराष्ट्रातील पहिले मासिक कोणते मित्रांनो? तर त्याचं उत्तर आहे दिग्दर्शन. कोणतं आहे? दिग्दर्शन. हा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पहिला लोहपोलाद प्रकल्प कोठे आहे? पहिला लोह प्र लोहपोलाद प्रकल्प कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो तो? चंद्रपूरला. बघा मित्रांनो, असाच समोरचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, पहिले आकाशवाणी केंद्र कोठे आहे? कुठे आहे मित्रांनो पहिले आकाशवाणी केंद्र? तर मुंबई येथे आहे. आणि त्याची स्थापना कधी झाली मित्रांनो? तर एकोणीसशे सत्तावीस. कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे सत्तावीसला. बघा प्रश्न क्रमांक एक्केचाळीस तुमच्यासाठी, पहिले दूरदर्शन केंद्र कोठे आहे? कुठे आहे मित्रांनो? मुंबई. आणि त्याची स्थापना किती आहे? तर एकोणीसशे बहात्तर. बघा मित्रांनो, हे तुम्ही दोन्ही गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवू शकता. याची एकोणीसशे सत्तावीस आहे आणि याची किती एकोणीसशे बहात्तर, फक्त दोन आणि सात उलट झालेले आहेत. ठीक आहे, यावरून तुम्ही थोडंफार ट्रिक लावून तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा प्रश्न क्रमांक आपल्याकडे बेचाळीस आहे. सर्वाधिक महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर कोणते आहे मित्रांनो? आंबोली. आणि कोणता जिल्हा? तर सिंधुदुर्ग. आंबोली सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे काय ते ठिकाण आहे. ठीक आहे, तर मग सर्वात कमी सवाल प्रश्न आहे आपल्यासाठी, प्रश्न क्रमांक तेचा, सर्वात कमी पावसाचा जिल्हा तर कोणता आहे मित्रांनो? सोलापूर. या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, सर्वाधिक तापमानाचा जिल्हा कोणता? सर्वाधिक तापमानाचा जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? चंद्रपूर. चंद्रपूर हा जो जिल्हा आहे तो सर्वात तापमानाचा जिल्हा आहे महाराष्ट्रातील. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न क्रमांक आहे पंचेचाळीस, भूक्षेत्राशी तुलनेत सर्वात कमी वनाचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? लातूर. जर प्रमाण आले तर लातूर प्रश्न, लातूर उत्तर आणायचं मित्रांनो याचं. आणि कालचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो ते? मुंबई शहर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर कोणती आहे मित्रांनो? मुंबई. ही महाराष्ट्रातील काय पहिली महानगरपालिका आहे. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सर्वात मोठे सभागृह कोणते? तर कोणते मित्रांनो ते? षण्मुखानंद हॉल. आणि कुठे आहे तो? तर मुंबई या ठिकाणी. बघा प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सर्वात मोठी टपाल कचेरी कुठे आहे? सर्वात मोठी टपाल कचेरी कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ती? मुंबई या ठिकाणी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपला आजचा शेवटचा प्रश्न, की पहिला पर्यटन जिल्हा कोणता? पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? सिंधुदुर्ग. जर पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग आहे तर मित्रांनो दुसरा कोणता आहे तुम्ही मला कॉमेंटमध्ये कळवा. हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर या प्रश्नाची जर पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये दररोजच्या दररोज पी डी एफ टाकल्या जाते. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.